हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी विशाखा म्हणजे तुमच्या सगळ्यांची आवडती लाडू तुमचं स्वागत करते माझ्या ह्या ब्लॉगमध्ये. हा एक नवीन व्हिडिओ आहे आणि तुम्हाला थंबनेलवरनं तर कळलंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर येस, ट्रोलिंग हा ह्या व्हिडिओचा एक विषय आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती खूप सक्रिय असते. मोस्ट ऑफ the इंस्टाग्रामवरती खूप सारे व्हिडिओज व्हायरल होतात आणि खूप साऱ्या गोष्टी व्हायरल होतात आणि तिथे मलाच असं नाही तर प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटरला हा अनुभव येतो, ते म्हणजे ट्रोलिंगचा. तर मला आज ह्या गोष्टीवरती बोलायचं आहे, कारण खूप वेळा असं झालं की जाऊ दे की लोक आपल्याला ट्रोल करतात, पण मी कधी त्या गोष्टीकडे म्हणजे विचार नाही केला, त्या गोष्टीचा कधी लक्ष नाही दिलं. पण आता खूप जास्त प्रमाणात होत चाललं आहे. तर हा विषय असा आहे की मी गेल्या महिन्यात एक रील पोस्ट केली होती,
दिसणं महत्वाचं आहे की असणं महत्वाचं
आहे. गेल्या महिन्यात नाही, सॉरी, ह्याच महिन्यात केले होते, मेमध्येच काहीतरी एक 10-12 तारखेला. आणि लोकांना त्या रीलचा एकतर ना विषय कळलेला नाही आहे, दिसणं महत्त्वाचं असतं की असणं. आणि काही लोकांना ते कळलं आहे किंवा काही लोकांनी माझ्या हेल्थला धरून खूप सारं असं अफेक्शन दाखवलं आहे, खूप साऱ्या गोष्टी प्रेमाने सांगितल्या आहेत. पण काही लोक असे आहेत ना की तिथे येऊन खूप निगेटिव्ह कमेंट केलेत,
जसं की तू जाड आहे, तू
म्हसेस किंवा खाण्यावरनं. पहिली गोष्ट ना, मला हे कळत नाही की ती लोक मला कितपत ओळखतात किंवा माझ्याबद्दल त्या लोकांना काय माहिती आहे की तुम्ही ट्रोल करताय ना. मी म्हणत नाही की तुम्हाला लिहिण्याचा अधिकार आहे, तुम्हाला बोलण्याचा, तुमची मतं मांडण्याचा अधिकार आहे, पण एखाद्याला त्या गोष्टीचं, तुमच्या मताचं वाईटही वाटू शकतं. आणि ह्याचा विचार न करता तुम्ही सर्रास तुम्हाला तोंडाला येईल तसं येईल ते बडबडताय. आणि ह्या गोष्टीचा मला त्रास होतो. त्रास इन the sense ना, मी अशी मुलगी नाही आहे की तुम्ही एखादा नेगेटिव्ह कमेंट केल्यानंतर मी त्याने खचून जाईन किंवा मी त्या गोष्टीचाच विचार करत राहीन, असं नाही आहे माझं. मी माझ्या लाईफमध्ये खूप ॲक्टिव्ह आहे, मी माझ्या लाईफमध्ये खूप फ्रेंड आहेत, फ्रेंडली आहे. Then मी माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह आहे. मी जॉब पर्सन आहे, मी जॉब करते, मी सोशल मीडिया हँडल करते माझं स्वतःचं, त्याच्यानंतर मी सोशल ॲक्टिव्हिटीज करते. असं बरंच काही आहे जे माझ्या लाईफमध्ये चालतं. आणि मला माहीत नाही की माझ्या आता 10.9K followers आहेत, त्यातले खूप कमी लोक आहेत जे मला पर्सनली ओळखतात, ज्या लोकांना माहिती आहे की मी काय करते, कशी आहे, माझा स्वभाव कसा आहे. ह्या सगळ्या गोष्टी खूप कमी लोकांना त्याच्यामध्ये माहिती आहेत. आणि खूप अशी लोकं पण जोडली गेले त्यांना माझ्या फॅमिलीबद्दल किंवा माझ्या पर्सनल लाईफबद्दल काहीच माहीत नाही आहे. पण असे पण लोक आहेत ना की ते लोक येतात, कॉमेंटवरती घाण करतात आणि निघून जातात. पण हा विचार ते लोक नाही करत की आपण एखादी नेगेटिव्ह कमेंट जेव्हा करतो एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या मुलीच्या फोटोवरती, मुलीच्या व्हिडिओवरती, तर त्या व्यक्तीला त्या कॉमेंटचं किती वाईट वाटेल किंवा त्या व्यक्तीला त्या कमेंटसाठी किती म्हणजे डिप्रेस्ड होऊ शकते ती व्यक्ती. आणि हे फक्त मुलींबद्दल नाही आहे, मुलांना पण ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. मुलं पण ह्या सिच्युएशनमधनं जातात. आणि पण मला एक कळत नाही, निगेटिव्ह कमेंट करायची का? निगेटिव्ह कमेंट करून तुम्हाला भेटतं काय, पहिली गोष्ट. आणि म्हणजे जे लोक बॉडी पार्ट दाखवून व्हिडिओज बनवतात किंवा वेस्टर्न आउटफिट, म्हणजे ते आउटफिट म्हणण्याच्या लायकीचे पण नसतात कधी कधी, तर असं काही करतात आणि जे शो करतात सोशल मीडियावरती आणि तुम्ही त्यांना ट्रोल करतात, तर that is okay. कारण that is okay in it means, पहिली गोष्ट ते पण ओके नाही आहे, पण ते लोक पण असं काहीतरी वर्गल बोलण्यासारखं करतात. कारण मी आता खूप सारं म्हणजे इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे बघते, ज्याच्यामधनं आपसूक तोंडातनं काहीतरी वर्गलच निघतं, कारण इतकं वर्गल लेवलला जाऊन काही लोक करतात. पण काही लोक अशी पण आहेत ना की जे खूप आपली संस्कृती, आपल्या सगळ्या गोष्टी धरून व्हिडिओ करतात. जसं की आता माझंच उदाहरण घ्या, मी कधी वेस्टर्न आउटफिटवरती व्हिडिओ केलेला नाही आहे आत्तापर्यंत. एक तर साडी, आयदर ड्रेस. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी नेहमी माझ्या फॅमिलीचं आणि स्वतःचं भान, म्हणजे त्यांच्या इमेजला कोणताही धक्का लागणार नाही ह्याचं भान ठेवूनच मी व्हिडिओ बनवते. कधी कोणत्या बॉईजसोबत जरी व्हिडिओ बनवले तरी तुम्हाला एक्स्ट्रा अटॅचमेंट वगैरे असं कधीच माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहे. अनटिल अँड अनलेस त्या स्क्रिप्टची कधी रिक्वायरमेंट असेल हग करणं वगैरे तर असतं, बट अदरवाईज तुम्हाला उगाच चिपकीगिरी अजिबात दिसणार नाही माझ्या व्हिडिओजमध्ये. आणि तरीसुद्धा मला ट्रोल केलं जातं का, तर मी जाडी आहे.
पण
जाडं असणं चुकीचं आहे का, पहिली गोष्ट.
जाडं असणं
चुकीचं आहे का म्हणजे मुद्दामून कोणी जाडं होत नाही, पहिली गोष्ट. आणि जर जाडं आहे माणूस पण ते कधी कोणावरती डिपेंड नाहीये. मी कधीच कोणावरती डिपेंड नाहीये की मी जाडी आहे म्हटलं मी डिपेंडेंट आहे वगैरे वगैरे, असं नाहीये. पण तुम्ही एखादं डायरेक्ट घेता कॉमेंटमध्ये, डायरेक्ट म्हणता अगं ए म्हशी, ए किती खाशील, तर ह्या लोकांना मला विचारायचं आहे, तुम्ही मला खायला घालता का? तुम्ही मला पैसा पुरवता का? तुम्ही मला कोणत्याही गोष्टीसाठी पैसा देता का?
पहिली गोष्ट तर त्याचं
उत्तर नाही आहे. आणि तुम्ही लोक जेव्हा कॉमेंट करतात त्याच्यामध्ये बरेचसे लोक अशी पण असतात की ताई तू हेल्थवरती अफेक्ट होईल तुझा हेल्दी असण्याचा, किंवा तुला खूप त्रास होईल ह्या गोष्टींचा. तर असेही काही लोक आहेत जे खूप जेन्युअनली आपलं समजून मला त्या गोष्टींसाठी प्रवृत्त करतात, म्हणजे जिमला जा, वर्कआउट कर आणि ह्या सगळ्या गोष्टींना. पण काही लोक येतात ना उगाच, एक तर ते लोक फेक अकाउंटवरनं येतात. दुसरी गोष्ट, काही लोक असं म्हणतात, एक मी तुम्हाला इथे ना एक कॉमेंट प्लेस करेन, त्याच्यावरती त्याने असं लिहिलंय की तू तुझ्यातल्या कमीपणाला शोकेस का करते. तर पहिली गोष्ट मी तर त्या व्यक्तीला असं सांगू इच्छिते ह्या व्हिडिओमार्फत की मी जाड आहे ही माझं कोणत्याही प्रकारचं कमीपणा नाही आहे. मी लहानपणापासूनच हेल्दी होते, लहानपणापासूनच मी हेल्दी आहे आणि आत्ता पण आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. कारण मी कधीच हेल्दी असल्यामुळे मी कधीच कोणत्याही व्यक्तीच्या किंवा माझ्या कोणत्याही फॅमिली मेंबर्सवरती डिपेंड नाही आहे.
आणि
अजून एक कमेंट आहे, ती पण मी इथे देईन. तर त्या दादाने खूप पॉझिटिव्हली मला अप्रिशिएट केलं आहे, मी आहे तशी, आणि त्याने ॲज अ म्हणजे हे केलं की असं सांगितलं की ताई तू तुझ्यासाठीच जा, वर्कआउट कर, तू तुझ्यासाठी कर. तर मी नक्की त्या दादाला thank you म्हणू इच्छिते की त्याने मला खूप जवळून आपलं म्हणून ह्या सगळ्या कॉमेंट केल्या आहेत, तर त्यासाठी thank you. आणि दादा तुम्हाला सगळ्यांना मला ह्या व्हिडिओ थ्रू सांगायचं की मी माझ्या बॉडीवरती आणि माझ्या वेटवरती मी माझं काम करते, मी त्या गोष्टी म्हणजे करते, पण ती निगेटिव्हिटी नाही आहे माझी.
त्या गोष्टीवरती काम
मी जाड असणं ते माझ्यातलं कोणत्याही प्रकारचं कमतरतापणा नाही आहे. मी प्रत्येक गोष्टीमध्ये खूप खूप जास्त म्हणजे काय बोलतात त्याला ॲक्टिव्ह आहे. मी स्पेसिफिकली बघायला गेलं तर मी कॉन्टेंट बनवते, मी ढोल ताशा क्षेत्रात आहे, मी ॲज अ कबड्डी प्लेअर म्हणून पण कबड्डी खेळली आहे, म्हणजे स्कूल कॉलेजमध्ये वगैरे. अजूनही मला स्पोर्ट्सची आवड आहे, मी स्पोर्ट्ससाठी पण काम करते, ॲज अ सोशल ॲक्टिव्हिटीज म्हणून पण काम करते आणि बरंच जिथे जिथे मला काम करता येतं, जिथे जिथे मला ॲक्टिवली पार्टिसिपेट करता येतं, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मी कार्यरत आहे. जाडं असणं हे कुठेही बॅरियर नाही आहे. आणि मी ह्या व्हिडिओमार्फत प्रत्येक जाड व्यक्तीला सांगू इच्छिते की तुम्ही जसे आहात तसे खूप सुंदर आहात, खूप स्वतःवरती प्रेम करा, खूप खूप प्रेम करा, कधीही डिप्रेस्ड होऊ नका, नेगेटिव्ह कमेंट्सना घेऊन कधीही डिप्रेस्ड होऊ नका, कधीही तुम्ही स्वतःवरती प्रेम करा आणि कधीही तुम्ही डिप्रेस्ड होऊन कधीही चुकीचं पाऊल नका उचलू, कारण मी बऱ्याच लोकांना बघितलं आहे डिप्रेशनमध्ये कोणी सुसाईड अटेम्प्ट केलं आहे किंवा कधी कोणी अति डिप्रेस्ड झालेले आहेत. सो ह्या व्हिडिओमार्फत एवढंच सांगू इच्छिते की आणि जसे आहात तसं स्वतःला एक्सेप्ट करा.
love yourself
आणि हां, जाड असणं चुकीचं असल्यामुळे, म्हणजे जाड असणं आपल्या हेल्थवरती त्याचा अफेक्ट होतो ना, तर नक्की त्यासाठी काम करा, पण कुठेही त्या गोष्टीचं रिग्रेट मानून घेऊ नका. सो एवढंच सांगते आणि
love yourself.
आणि तुम्ही तुमच्यावरती भरभरून प्रेम करा. आणि thank you, thank you so much प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ह्यासाठी. आणि love yourself, thank you. आणि असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा चॅनल आणि प्रेस करा बेल आयकॉन, म्हणजेच मी जर व्हिडिओ पोस्ट केले तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन
येतील. Thank you.